नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आई कपड्यान दिवसभर काम आपण म्हणाल जेवायला जावं की फॅमिली संगत जेवायला राशिवड्याच्या रायझिंग हॉटेलला हो. कसं असते मध्ये पहिल्यांदा कुपन, मग जेवण नंतर ना. कारण का गुगल पे फोन पेचा घोळ चाललाय बघा. फॅमिलीसाठी स्पेशल रूम आहे, बसल्यावर जेवण डायरेक्ट समोरच की. आता तांबडा रस्सा, इकडे रोटी होती एकदम मऊसूद, मस्त खायला वाटत बघा. गर्दी हॉटेलला होती. तर मालकच अनिल वाडकर जेवण करतात, त्यामुळे जेवण एक नंबर टेस्ट आहे बघा.
हे आहे सोलगडा. जेवण अगदी मस्त आहे, एकदम सुपर.
चिकन ताट होतं बघा दीडशे रुपये, व्हेज दीडशे रुपये ना. चिकन अंडागिरी, तांबडा गडी, कांदा लिंबू की रोटी आणि राईस. काय खतरनाक जेवण होतं म्हणताचा, एक नंबर जो. आपण काजू कुर्मा, दुसरं डाळीची आमटी, वड श्रीखंड, लोणचं आणि राईस.
का मसूर आणि व्हेज होता.
पांढरा रस्सा पण होता. गर्दी हॉटेलला होती, खरं टेस्ट काय बदला नाही. त्यांचं काम फास्टच होतं. जेव्हा गेलो दीडशे दोनशे कार्यकर्ते होते बघा जेव्हा. लोकांचं सगळं बघायचं म्हणलं बघा चेष्टा आहे. दसरा सुरू होणार आहे, त्यामुळे लोकांना दिला की पांढरा तांबडा रस्सा हो.
वड की वड
वगैरे म्हणले अंडी धुवून आमच्या पोरग्याला दिली, तर सुट्टी दिली नाही हो. श्रीशान आईच्या आणि मम्मीच्या दोन श्रीखंडच्या डब्या घेतला, सुट्टी दिली नाही तिने. अनिल वाडकरांची गाठ घ्यालो, जेवण मस्त झालं म्हणून सांगायला. किचन बघा किती साफसफाई आहे. बाहेर स्वच्छता तशी जेवणामध्ये पण स्वच्छता व्हायची. तो जुना मित्र जाईल माहित नव्हतं मी शूटिंग घ्यालोय आणि तिने स्माईल दिली आम्हाला. पण सपल्यावर काश्मीर स्वाद आणि साखर खाली ढेकरांची डरकाई फोडतच निघाली की बाहेर. बोलाव मस्त समाधान वाटलं बघा. आता तांबडा रस्सा औषधच आहे म्हणायचं आपल्या शरीराला सोडा, प्याल्यावर मन तृप्त होते. मला पण हॉटेलला जायचं, रायझिंग हॉटेल राशिवड्यात मस्तपैकी आहे बघा. आता दसरा झाल्यावर हं. मग मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर नक्की करा. बाय.